अंबरनाथमध्ये कोणाचीही दादगिरी चालणार नाही गोपीचंद पडळकरांचा विरोधकांवर कणखर हल्ला अंबरनाथमध्ये आज भाजपाच्या प्रचारार्थ आलेल्या भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली सभेत बोलताना त्यांनी सांगितले की अंबरनाथमध्ये काही लोक भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत अंबरनाथ भयभीत आहे असं मला येथे आल्यावर काही लोकांनी सांगितलं विरोधक काम करत आहेत लोकांना सांगितलं जात आहे की सभेला जायचं नाही मतदान करायचं नाही मतदानाच्या दिवशी गावाला जायचं ही काय मोगलाई चालली आहे का या ठिकाणी कोणतीही चालणार नाही यापुढे त्यांनी स्पष्ट केले की हे देवेंद्र फडणवीस यांचे सरकार आहे त्यामुळे येथे कुणी दादागिरी करण्याचा प्रश्नच येत नाही सभेत त्यांच्या या भूमिकेचे कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आले मी इथं बारा वाजता पोहोचल्याच्या नंतर मला काही लोक भेटले आणि इथले जे काही विरोधी पक्षामध्ये लोक काम करतायत त्यांनी सांगितले की सभेला जायचं ना नाही मतदान इकडे करायचं नाही तुम्ही मतदाना गावाला जायचं ते मुगलं नाही का आपण भारतामध्ये राहतो आपण मुंबईमध्ये राहतो मुंबईच्या जवळच्या अंबरनाथ मध्ये राहतो आणि इथं लोकशाही आहे इथं कायद्याचं राज्य आहे इथं काय तालिबान नाही की कुणी दादागिरी करावी आणि म्हणून या शहरातल्या सर्व मायबाप जनतेला माझी नम्रतेची विनंती आहे आपण सर्वांनी भयमुक्तपणे आता काश्मीर मध्ये भयमुक्त निवडणुका होत आहेत हे अंबरनाथ आहे आणि देवाभाऊचं सरकार आहे कुणी अशी दादागिरी करण्याचं अजिबात कारण नाही आपण शांततेमध्ये पुढच्या पार्टीला पण माझं सांगणार आहे आपण लोकशाही पद्धतीनं लोकांच्या मध्ये जाऊ तुम्ही मतदान मागा आम्ही मतदान मागू लोकांना ज्यांची योग्य भूमिका वाटेल ते त्यांच्या सोबत जातील परंतु भारतीय जनता पार्टी दादागिरी खपून घेत नाही प्रतिनिधी कृष्णा महाले महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज अंबरनाथ